ज्यांना 70 वर्षात विकास करता आला नाही, ज्यांच्याकडे कसलेही मुद्दे नाही, ते जातीपातीचं राजकारण करताना दिसतायत. मी बीड जिल्ह्यात विकासाचं जाळं विणलंय. हा विकास पूर्णतः पटल्यामुळेच बीडचे दिग्गज नेत्यांची साथ लाभत असल्याचं नामदार पंकजा मुंडे यांनी सांगितलंय. राडी येथे भाजपा युतीच्या लोकसभेचे उमेदवार डॉक्टर प्रीतम मुंडे यांच्या प्रचारार्थ प्रचंड जाहीर सभा झाली. यावेळी मुंडे बोलत होत्या.
राष्ट्रीय महामार्ग विकास, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, उज्ज्वला गॅस योजना, बचत गट, पेन्शन योजना, पीक अनुदान अशा अनेक योजनेतून बीड जिल्ह्यासाठी कोट्यावधी निधी आणून बीड जिल्ह्याचा विकास केलाय. प्रतिस्पर्ध्यांकडून कुठलेही ठोस विषय नसल्यानं ते जातीपातीचं राजकारण करताना समोर येत आहेत. लवकरच नदीजोड प्रकल्पाअंतर्गत शेतकऱ्यांना बंद पाईपलाईननं पाणी पुरवठा होऊन पूर्ण बीड जिल्हा सुजलाम सुफलाम होईल. प्रतिस्पर्ध्यांकडून कुठलेही नेते नाहीत. आमचा विकास पाहून आमच्या कामावर विश्वास ठेवून अनेक नेते आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. विकास गंगा खेचून आणण्यासाठी भाजपा महायुतीच्या उमेदवार डॉक्टर प्रीतम मुंडे यांना पुन्हा एकदा संसदेत पाठवा असं आवाहन नामदार पंकजा मुंडे यांनी उपस्थित मतदारांना केलं. परळी आणि केज मतदारसंघात नामदार पंकजा मुंडेंचा झंझावात चालू असून जागोजागी मोठ्या प्रमाणात प्रतिसादही मिळत असल्याचं चित्र पाहावयास मिळतंय. राडी येथे भाजपा महायुतीची प्रचंड जाहीर सभा घेण्यात आली. यावेळी त्या बोलत होत्या. राडी आणि परिसरातील महिला पुरुषांनी प्रचंड गर्दी केली होती.
मेजर साहेब समोर आहे. आज कब्रस्तान आणि ईदगाह मैदानाचं कंपाऊंड वॉल या भागासाठी त्या का मंजूर झाले की नाही साहेब? ते सुद्धा मंजूर आहे. येणाऱ्या काळामध्ये आचारसंहिता असल्यामुळे काम झालं नाही. ह्या वेळेला कुठे त्यांनी जातपात समाज कुठला बघितला का? सगळ्या समाजाला धरून आणि सगळ्यांना एक समाजाला केंद्रबिंदू आणि विकास हाच केंद्रबिंदू ठेवून त्यांनी आतापर्यंत आपल्या भागाचं राजकारण केलेलं आहे. आणि राजकारण केलंच नाही, मी तो म्हणतो ताई साहेबांच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत जेवढं काही झालं असेल ते विकास कामच झालेलं आहे आणि विकास जनसेवाच झालेली आहे. आज ताई सांगतो आडसकर साहेब, या भागामध्ये बरेच जण या भागामध्ये आज असं काही प्रदूषण करायला की जातीचं मराठा मराठा एक मराठा लाख मराठा ह्याच्या माध्यमातून चालू केलेलं आहे. पण मला या व्यासपीठावरून एवढं सांगू इच्छितो, ज्या वेळेला हे मराठा मोर्चाचे क्रांती मोर्चाचे आपले मोर्चे मुख मोर्चे निघाले होते त्यावेळेला आम्ही पण सहभाग घेतला होता, आमचं पण त्या भागामध्ये योगदान आहे. ताई साहेबांनी आम्हाला आदेश दिला, तुम्ही बीडच्या मोर्चात सामील व्हा, मुंबईच्या मोर्चात सामील व्हा आणि पोरावं तुम्ही जावा आणि शांततेत कार्यक्रम राबवून घ्या. काय कमी पडलं तर आम्हाला सांगा, मी तुम्हाला काय पूर्तता करते, जेवणाची पाण्याची कायची व्यवस्था. पण ताई
पूर्वी निवडणुका गटातटावर व्हायच्या, पार्टीवर व्हायच्या, परंतु 4-4.5 वर्षापासून ही सगळी संकल्पना आता बदललेली आहे.
बीड जिल्ह्यामध्ये नवीन नेतृत्व आलं, देशामध्ये निवडणुका झाल्या, लोकसभेच्या नरेंद्र मोदीचं सरकार आलं आणि पहिला पंतप्रधान आहे की दुसरी पर्च्या मुलापासून ते 80 वर्षाच्या वयस्कर माणसाला सुद्धा आपल्या देशाचा पंतप्रधान कोण आहे विचारलं तर ते लगेच पटदिशी सांगतं आपला पंतप्रधान कोण आहे. म्हणजे अशा पंतप्रधानांच्या माध्यमातून मागच्या 5 वर्षामध्ये सामान्य लोकांपर्यंत जाण्याचं काम आपल्या खासदार प्रीतमताई असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याच्यासाठीची आज निवडणूक आहे. त्याच्या आधी देशाला 70 वर्षामध्ये 60 वर्ष काँग्रेसचे मिळाले, 10 वर्ष भाजपचे मिळाले आणि या 5 वर्षामध्ये नरेंद्र मोदीच्या माध्यमातून गॅसची योजना असेल, बँकेमध्ये खातं उघडायची योजना असेल, शौचालय असेल, घरं असतील आणि सगळ्यात मोठं म्हणजे शेतकऱ्यांना पेन्शन देण्याची योजना असेल.
लागाय ना भाषण तर सगळे बघायलेत राज्यात. हे जात विचारायले, जात माझी. आणि काय म्हणाले, परळी 25,000 मायनस आहे, परळी मतदारसंघ, परळी 25,000 मायनस आहे का प्रीतम मुंडेला? आणि मला घरी बसायला लागेल ना. परळी 25,000 मायनस आहे प्रीतम मुंडेला, अशी अफवा पसरवायला. मी तुम्हाला सांगते, आष्टीमध्ये धोंडे कामाला लागले, धस कामाला लागले. आष्टीमधला मुंडे साहेबांचा सर्व जो कार्यकर्ता होता तो कामाला लागला. इकडे गेवराईमध्ये बदामराव पंडित आणि लक्ष्मण अण्णा कामाला लागले. इथे आमच्या केजमध्ये ही सगळी गँग आमची कामाला लागली स्टेजवरची. माजलगावमध्ये मोहनराव जगतापांचा प्रवेश घेतला, तिकडे आमचे आमदार जिजा मोहनराव जगताप आडसकर साहेब तिकडे पण काम करायले, तिकडे पण काम करायले, डबल काम करायले, ते सगळे कामाला लागले. सगळ्यात शेवटी शिवसंग्रामचे सगळे जिल्हा परिषदचे सदस्य आम्ही घेऊन टाकले, सगळे कामाला लागले. राहिलं होतं एकच, जन्मात आम्ही एका मंचावर आलो नाही. जयदत्त क्षीरसागरांनी सुद्धा प्रीतमताईंना पाठिंबा त्यांनी का विकासाच्या मुद्द्यावर आयुष्यभर काँग्रेसची सेवा त्यांनी केली आणि काँग्रेस बरोबर राष्ट्रवादीमध्ये आले, पण त्यांचं सुद्धा घर जाग्यावर ठेवलं नाही या लोकांनी. ते आमचे बंधू आहेत, ते जातीचा उद्या आज प्रचार करायला, उद्या तुम्हाला मतं मागायला येतील तेव्हा तुम्ही काय करणार? ते उभारणार नाही का विधानसभेला? तेव्हा काय सांगणार ते? तेव्हा म्हणणार जात बघू नका, बरोबर आहे ना? आता म्हणाले जात बघा. अरे किती डुप्लिकेट माणसं आहेत रे तुम्ही, दोन तोंड आहेत तुम्हाला. दर 2 किलोमीटरला वेगळं भाषण करते. इथे.